जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत हैदराबाद FMC Malakpet मार्केटचे कांदा बाजारभाव दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज हैदराबाद मलकपेटमध्ये 23,000 पिशवी म्हणजे 80 ट्रक आवक आली होती. 20 टनाची बाजारभाव 65-70 mm गरवे कांदे 5600 ते 5700 रुपये एखाद दुसरे वक्कल विकले गेले, तर एक्स्ट्रा बिग सुपर कलरवाले कांदे 5300 ते 5500 रुपये, मोक्कल साईज कलरवाले कांदे 5200 5300 रुपये, मीडियम साईज 4800 5200 रुपये, गोल्टा गोल्टी मिनी मीडियम कलरवाले 3000 ते 4400 रुपयापर्यंत विक्री झाली. चोपडे ॲव्हरेज कांदे 3000 ते 4000 रुपये असा बाजारभाव होता. नवीन कर्नाटकमधील कर्नूल कांदे 2000 ते 4700 रुपये असा बाजारभाव होता, तर सफेद कांदे 3000 ते 5000 या दरम्यान विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दराचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.